नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण restaurant style white sauce pasta कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. पाण्यामध्ये आता आपण एक टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून तेल. आता आपण हे पाणी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागले आहे. आता आपण यामध्ये एक वाटी पेनी पास्ता टाकून घेऊ. तुमच्याकडे जो कोणता पास्ता अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. आता आपण हा पास्ता चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपला पास्ता चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता हा पास्ता आपण गाळणीच्या मदतीने गाळून घेणार आहोत. पास्ता गाळून झाल्यानंतर पास्ता ओव्हरकुक न होण्यासाठी आता आपण या पास्त्यावर एक ग्लास थंड पाणी टाकून घेणार आहोत. आता इथे गॅसवर पॅनमध्ये आपण एक टीस्पून बटर टाकून घेऊ. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर आता आपण बटरमध्ये सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा कट करून घेतलेला कांदा. येथे मी कांद्याला मोठ्या साईजमध्ये कट करून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे छोटे सुद्धा कट करू शकतात. आता आपण यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची, कट करून घेतलेली गाजर, चिमूटभर मीठ. आता आपण फक्त दोन मिनिटांकरता या भाज्यांना अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. आपल्याला भाज्यांना ओव्हरकुक करायचे नाही. दोन मिनिटांनंतर आता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे तळून तयार आहे. आता आपण ह्या भाज्या काढून घेऊ. आता आपण त्याच पॅनमध्ये एक टेबलस्पून बटर टाकून घेऊ. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर आता आपण बटरमध्ये एक टेबलस्पून मैदा टाकून घेणार आहोत. आता आपण या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत.
आता आपल्या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण मैद्यामध्ये एक वाटी दूध टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण आपल्या व्हाईट सॉसला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपला व्हाईट सॉस चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला पेनी पास्ता टाकून घेणार आहोत. पास्ता टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये तळून घेतलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. एक टीस्पून चिली फ्लेक्स, एक टीस्पून ऑरिगॅनो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक चीज क्यूब टाकून घेणार आहोत. येथे मी प्रोसेस चीजचा वापर करत आहे. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला गरमागरम restaurant style white sauce pasta बनवून तयार आहे. व्हाईट सॉस पास्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.